अतुल, हे काय करतोयस?
मी टेबलाची कडा व प्रकाश किरण एका रेषेत जुळवण्याचा प्रयत्न करतोय. सरांनी सांगितलं होतं ना की टेबलाची कडा किंवा पुस्तकाचे किनार किंवा या प्रकाश किरण एकदम सरळ असतात, त्यामुळे ते एकमेकांशी जुळले पाहिजेत ना.
कठीण आहे. अरे पण याचा अर्थ असा नाही की तू त्याच्यासाठी टेबल उचलले पाहिजे.
<laughs>
आ, तुम्ही दोघांनी तुमची वही किंवा पाठ्यपुस्तक किंवा तुमचं हे जे टेबल आहे त्याच्या कडेवरनं एकदा बोट फिरवून बघा बरं. हां, तर मला सांगा, ह्या ज्या काही कडा आहेत त्या सरळ आहेत का वेड्या वाकड्या आहेत?
सरळ.
सरळ.
सरळ आहेत ना? तुम्ही छापील रेषा आखलेला कागद पाहिलाय ना, त्यावरच्या रेषा अगदी सरळ असतात, बरोबर? अतुल आणि नेहा, तुम्ही मगाशी जे काही बोलत होतात ते मी ऐकलंय. हां, <laughs> तुझी कल्पना खूप बरोबर आहे अतुल, पण टेबल उचलणं थोडंसं अवघड जाईल. त्याऐवजी प्रकाश किरणाशी तू पट्टीची कड जुळवून घेऊ शकतोस, बरोबर ना? अरे तुम्ही सैनिकांना कधी संचलन करताना पाहिलंय का? समोरून किंवा कडेनी कुठूनही पाहिलं ना तरी ते आपापल्या ओळीत एका सरळ रेषेत चालताना दिसतात, बरोबर ना? आता भौमितिक आकार असलेली रांगोळी तुम्ही पाहिली का? अशी रांगोळी काढताना पहिल्यांदा पाहिजे तेवढे ठिपके किंवा बिंदू काढून घ्यायला लागतात, बरोबर? आपल्या आजूबाजूला जशा रेषा दिसतात तसे ठिपके किंवा बिंदूही असतात. काही ठिपके आकाराने लहान असतात आणि काही मोठे असतात. उदाहरणार्थ लहान लिपीतली इंग्रजी अक्षरं जे किंवा आय या दोन्हींवरती ठिपका किंवा बिंदू असतोच ना. आता मुली किंवा स्त्रिया त्यांच्या कपाळावरती गोल कुंकू किंवा टिकली लावतात, ते सुद्धा एखादा ठिपका किंवा बिंदूच आहेत, बरोबर ना? आ, अतुल, तुझं गणिताचं पाठ्यपुस्तक उघड बरं जरा, आणि त्याच्या अनुक्रमणिकेत तुला काय दिसतंय सांग बरं मला.
सर, इथे पाठांची नावे आहेत.
बरोबर आहे. नेहा, अजून काही दिसतंय का तुला त्याच्यात?
सर, मला पाठांच्या पानांचे क्रमांक दिलेले दिसत आहेत.
हा, आता ह्या पाठांची नावं किंवा धड्यांची नावं आणि पानांचे क्रमांक याच्यामध्ये बिंदूंची एक रेषा दिसते का तुम्हाला?
हो सर.
आता जेव्हा आपले शिंपी काका शर्ट शिवतात तेव्हा बटणं लावण्यापूर्वी त्यांच्या जागा ठरवण्यासाठी पहिल्यांदा ते ठिपके काढतात, त्यामुळे सगळी बटणं समान अंतरावर त्यांना लावता येतात. आता आपण बिंदू या संकल्पनेची आधी ओळख करून घेऊया, ठीक आहे? बिंदू हा एखाद्या लहानशा ठिपक्याने दाखवला जातो आणि असा बिंदू काढण्यासाठी आपण पेन किंवा टोक केलेली पेन्सिल वापरू शकतो. म्हणजे बघा, मी दाखवतो.
आता या तीन बिंदूंना आपण नावं देऊया, एस, ओ आणि पी. विचारपेटी. तुम्हाला तुमच्या अवतीभोवती बिंदू कुठे कुठे दिसतात त्याची यादी करा. पूर्णविराम, दशांश चिन्ह, गणितातील म्हणूनचं चिन्ह, तीन ठिपके, बिबट्याचे ठिपके. तुम्ही दोघांनी आता वही, पट्टी आणि पेन्सिल काढा पटकन. चला. हा, आता तुमच्या वहीच्या कागदावरती एकमेकांपासून थोड्याशा अंतरावरती दोन बिंदू ए आणि बी काढा बरं. आता दोन्ही बिंदू पट्टीने जोडा. आपल्याला रेषाखंड ए बी हा मिळतो, बरोबर ना? यालाच रेघ ए बी असंही म्हणतात. आता ही रेघ दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येते. पट्टी आणि पेन्सिल वापरा. बिंदू ए आणि बिंदू बी दोन्ही बाजूंनी रेघ वाढवा. आपण काय शिकलो? खूप छोट्या ठिपक्याला भूमितीत बिंदू असं म्हणतात. रेषा दोन्ही बाजूंनी वाढवता येते हे रेषेच्या टोकांना असलेल्या बाणांच्या डोक्यांमुळे समजते.